पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज रस्ता हा शहराची शान असणारा भाग आहे. अलीकडच्या काळात या ठिकाणी रात्री उशिराने येऊन बेकायदेशीरपणे विक्री करण्याचे प्रकार वाढले आहेत. हे विक्रेते बाहेरील लोक आहेत, त्यामुळे शहराच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. त्यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी छत्रपती शिवाजीनगरचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी महापालिका आणि पोलीस आयुक्त यांच्याकडे केली आहे. नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात शिरोळे यांनी उपस्थित केलेल्या शहरातील महत्त्वाच्या प्रश्नांबाबत माहिती देण्याकरता आयोजित पत्रकार परिषदेत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना शिरोळे बोलत होते. फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावर रात्री 9 नंतर वेगळेच लोक येऊन लहान खोक्यांमध्ये विविध प्रकारच्या वस्तूंची विक्री करत असतात. हे लोक स्थानिक नसून बाहेरून आलेले आहेत. इथे विक्री करण्याचा व्यवसाय ते बेकायदेशीरपणे करत आहेत. त्यामुळे शहराच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे त्यांच्यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी आपण महापालिका आणि पोलीस आयुक्त या दोघांची भेट घेऊन त्यांच्याकडे केली असल्याचे शिरोळे यांनी म्हटलं आहे. शिवाजीनगर बस स्थानकाविषयी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना शिरोळे म्हणाले, बस स्थानकाच्या विकासाचे काम हे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपच्या माध्यमातून सुरू आहे. या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट लीज जर अधिक काळ ठेवता आले तर त्याचा फायदा होणार आहे. पुणे विद्यापीठ चौकात उभारण्यात आलेल्या पुलापैकी एका पुलाचे म्हणजे राजभवनपासून ते ई स्क्वेअरकडे जाणाऱ्या पुलाचे काम पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. येत्या महिनाअखेरपर्यंत हे काम पूर्ण होणार असून त्याचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्याचे नियोजन आहे.
भाषण केलं आणि म्हणे सगळे तिथे लव जिहाद वगैरे होतो, हे तुम्हाला मान्य आहे का त्यांचा आरोप?
नाही, याच्यामध्ये FC रोडचा मी कालच आयुक्तांशी पण बोललो की सध्या काय झालंय की रात्री 10 नंतर बाहेरनं कुठले 10, 10:30 नंतर स्पेसिफिकली फ्रायडे, सॅटर्डे, संडे एक दुसऱ्याच कुठल्या तरी एरियातनं लोक येत आहेत आणि 1-1:30 वाजेपर्यंत तिथे विक्री चालते. हे मात्र थांबवलं पाहिजे. म्हणजे हे कसं आहे की एक तर जे रेग्युलर दुकानदार आहेत त्यांची जी विक्री आहे त्याला काही अडचणच नाही आहे. हे 10 नंतर कोण येतं? आता आपल्याकडे 11 नंतर तर साधारणतः हॉटेल पण बंद होतात, सगळं बंद होतात. पण हे लेटली डेव्हलप व्हायला लागले की 10, 10:30 नंतर ही जी लोक आहेत ती बाहेरनं येत आहेत, ते छोटे छोट्या बॉक्सेसमध्ये काय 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 घेऊन येत आहेत, पण ते इकडचे नाहीये, जे रेग्युलर नाहीये.
पथारीवाले छोटे.
तर मी काल CP सरांशी पण बोललो, मी काल आपल्या आयुक्त साहेबांशी पण बोललो, डेक्कन PIशी पण बोललो, खलाटे जे आपले सगळं महानगरपालिकेचं अतिक्रमण बघतात त्यांच्याशी पण बोललो आणि या तातडीने याच्यावरती कारवाई. फिक्स पॉईंट काय, फिक्स पॉईंट 9 वाजेपर्यंत असतो, 9 पर्यंत हे येतात, मॉनिटर करतात, काही ना काहीतरी प्रयत्न चाललेला असतो. पण हे 10 नंतर आता समजा असं सुरू झालं तर त्याला काही म्हणजे काही होऊ शकतं तिथं, 10 सिक्युरिटीला सुद्धा धोका आहे. तर याचा पाठपुरावा मी नक्की करेल आणि हे होणार नाही असा प्रयत्न करेल, पण हे गंभीर आहे.
नाही, तो आरोप मान्य आहे का तुम्हाला पडळकरांनी केला?
नाही, नाही, नाही,
कारण त्या व्यापाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली, नंतर रिसर्च त्यांनी ब्रीफ घेऊन सांगितलं की हे चुकीचा आरोप आहे.
मी तेच सांगतो ना, मी जी काय माहिती घेतली त्याच्यामध्ये मला हा जास्त धोकेदायक गोष्ट जाणवली की आपल्या पुण्याच्या सिक्युरिटीच्या दृष्टिकोनाने पण जाणवली की कोण येतंय हे त्या ना तिकडच्या दुकानदारांना पण माहित नाही कोण येते. तिथं जे आत वास्तव्य करतायत किंवा रोज काम करतायत तो एक वेगळा विषय झाला. पण हे जे काही 10 नंतर सुरू झाले आणि ते पण स्पेसिफिकली विकेंड्सला बघा, आपण सगळेच जण इथे असता, तुम्ही 12:30 1-1 वाजेपर्यंत नागरिक काही ना काहीतरी घेत राहतायत, तर ही जरा डेंजरस गोष्ट आहे. ह्याच्यावरती आपण सगळ्यांनी
मग लव जिहाद कोण करतंय? 10 नंतर येणार करतात की दुकानात करतात?
नाही नाही तो विषय म्हणजे मी समजा सिक्युरिटीच्या बाबतीत समजा नीट विचार केला ना तर गंभीर विषय जो हा आहे की ही यांची आयडी आहे का नाही आहे का.
नाही, नाही.
आमदार साहेब स्पेसिफिक
एक मिनिट, गंभीर विषय हा आहे याच्यामध्ये पडळकर ते 10 नंतर येतात ते गंभीर आहेच आहे.
मान्य आहे की नाही का तुम्ही समर्थन करता ते फक्त ते बाकी
10 नंतर येतात ते गंभीर आहेच आहे, ते तुम्ही
हा
सोडून द्या.
दखल घेतली चांगली गोष्ट आहे.
हा,
हा पण तो
पण मग तिथं लव जिहाद कोण करते नक्की काय?
कोण करतं? का आरोप चुकीचे आहेत की खरे आहेत सांगा.
कसं आहे, नाही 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 कसं आहे की त्याच्यामध्ये आपल्याला मधल्या काळामध्ये सुद्धा आपल्याला हे बघायचं होतं की इथे जे रोहिंगे हे इकडे त्यांचं वास्तव्य होतंय का तयार, जसं आपण कोंढव्यामध्ये पाहतो, तर अशा प्रकारचे बांगलादेशी लोक असतील किंवा जे इकडनं भारतात न राहणारे लोक आहेत ती बाहेरच्या देशातनं येऊन बाहेरच्या राज्यांचे असलेले दाखवून समजा इथे येऊन धंदा करतायत. कारण तुम्ही पण बघितलं की छोट्या बॉक्सेसमध्ये आज कोण उभा राहून इकडे एवढा धंदा करू शकतो. 50-50 रुपये एक टी शर्ट घ्यायला गेलो तर आपण 50 रुपयाचा टी शर्ट मिळतो आणि 50-100 रुपयाला टी शर्ट विकले जातात. ही काही नॉर्मल गोष्ट नाही. <clears throat> त्यामुळं ह्याच्यावरती बऱ्याच वेळेला तिथं कारवाई झाल्यात. आधी पण आयुक्तांकडे आपण मागणी केली आहे. पण FC road हा पुण्याची शान आहे आणि ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपल्या सिक्युरिटी किंवा धोका तयार होऊ नये ह्याची काळजी नक्कीच घेतली पाहिजे. त्या पद्धतीने मी तरी प्रयत्न करतोय.
नाही, आरोप
आमदार साहेब, हाच मुद्दा पुढे काही महिन्यांपूर्वी तुमच्या साहेब आहे की FC रोडवर चालायला सुद्धा जागा शिल्लक नाहीये.
100% आहे. नाही नाही, आणि फुटपाथ हे पूर्णपणे ऑक्युपाय झाले आणि ते हा जो प्रकार आहे आणि हा नुसता इथे नाहीये, हा मला वाटतं पुण्याच्या आपण सगळे पत्रकारच आहात, तर पुण्याच्या चारी बाजूनी अशा पद्धतीने वाढतोय जिथं जिथं पब्लिक इंटरफेस जास्ती आहे तर तिथे तिथे या छोट्या छोट्या बॉक्सेसमध्ये येऊन किंवा वेगळ्या वेगळ्या स्पेसेस ऑक्युपाय करून ज्या पद्धतीने हे वाढतंय तर त्याच्यावरती नक्कीच आता तरी आपल्याला ते थांबवावंच लागेल अशा पद्धतीने परिस्थिती.
हे कधी बंद होईल? पण थांबवलं पण कधी बंद होईल? पण
म्हणून मी कालच आल्यावरती त्या हे जे मी ही जी बघतोय आता की साधारणतः ज्या पद्धतीने वाढतंय तर पोलीस कमिशनर साहेबांशी पण बोललोय, पोलीस आयुक्तांशी बोललोय. आम्ही आयुक्तांना हे पण सांगितले की ज्या पद्धतीने ज्या स्पीडनी ओव्हरऑल अतिक्रमण वाढतंय तर त्याच्यावरती सुद्धा अंकुश आणला पाहिजे.
हे पोलिसांना माहिती.
की जिथे जिथे अतिक्रमण बसतं फुटपाथवरती, तर फुटपाथवरती शेवटी हे काम महानगरपालिकेचं आणि त्यांना प्रोटेक्शन द्यायचं काम हे शेवटी पोलिसांचं आहे. त्यामुळे थोडाच आहे की कसं आहे, कुठल्याही एंटिटी जेव्हा आपण तिथे इन्व्हेस्ट करते तेव्हा त्यांना लीज पिरियड असतो तो मोठा लागतो.
कारवाई होत आहे.
कॉम्प्लेक्स करणार ना तिथे, कमर्शियल कॉम्प्लेक्स पण हा त्यांच्याच पण वर मोठी बिल्डिंग झाली.
हो, तिथे MSRTCच पूर्ण वर मोठं होणार. तर त्या पद्धतीने त्यामुळे त्याची जे काही त्याच्यामध्ये जी गुंतवणूक करायची आहे त्याच्यासाठी लॉंग लीज लागते. त्या लॉंग लीजची जी पॉलिसी आहे त्या पॉलिसीप्रमाणेच दिलं जातं. ते एक्सटेन्शन 30 वर्षानंतर परत 30 वर्ष, परत 30 वर्ष, असं जी काही आपली पॉलिसी आहे त्याच्यामधली जी क्लॅरिटी होती ती आता फायनली ती क्लॅरिटी मिळाली आणि लवकरच काही म्हणजे याच महिन्यात त्याच्या कॅबिनेटला येऊन अप्रुव्हल होण्याची शक्यता आहे, कारण बाकी एमओयूचं सगळं प्रोसिजर ही झालेली.
काय क्लॅरिटी आली?
किती किती?
किती वर्षाची आहे तरी लीज?
आता 30 प्लस 30, आता ते एक्झॅक्ट कळेल, पण साधारणतः 60 इयर्स, 66 इयर्स असं साधारणतः एवढं तरी, म्हणजे पहिला जे आपण 30 इयर्स देता येतात, त्याच्यानंतर एक्सटेंड करता येतात. ते एक्सटेन्शनचं जे काही नियम आहेत ते आता लागू होतील आणि त्या पद्धतीने मग तो एमओयू साईन होऊन जाईल.